नमस्कार मित्रांनो, मी sachinpalkar तुमचं Dilse स्वागत करतो आपल्या Dilse kokankar चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सोबत आहे भाऊ संजय आणि सुशांत आहे. तर आज आम्ही आपलं गाणं जे आलंय त्याचं शूट करायला चालू आहे. तर शूटची मजा मस्ती असणार आहे. मागे काय काय कसं शूट केलं ते ह्या व्हिडिओमधून बघायला भेटणार आहे. आता आपण कुठे आहोत?
पावणे
पावणे MIDCमध्ये. आणि आता चालणार आहोत मस्त डोंगराच्या वगैरे सीन घेणार, निसर्गाच्या इकडे जाणार आहोत. सो मजा येणार आहे, तिघेच आहोत. तर काय काय बघूया कसं शूट होत आहे. तर ही खास गाण्याची बिहाइंड the scene असणार आहे रेकॉर्डिंगची. तर व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. आता पोचलोय आम्ही लोकेशनच्या तिकडे चाललोय. हे बघा, जंगलातून आम्हाला घेऊन जातात. मला खास सुशांत आलाय, कामावरून सुटला. आणि अरे ते तलाव बिलाव मस्त आहे रे समोर, हे भारीच नाही येईल. हे बघा, मुंबईच्या जवळपासच जंगलात फिरण्याची मजा वेगळी आहे. बघा रेनकोट वगैरे घेऊन चाललोय आणि आता बघूया लोकेशन बघतोय काय भेटतंय का मनासारखं. इकडे आम्हाला शंख भेटलाय बघा, मस्त कलरफुल एकदम आहे ना. तर आहे का जिवंत?
नाही नाही, गेला इथे.
रिकाम आहे, पाण्यात भेटला सुशांतला. हा बघा इकडे आहे ना पूर्ण डोंगर पोखरलेला आहे. हे असे डोंगर पोखरून इमारती होत आहेत. हे कुठेतरी थांबलं पाहिजे मित्रांनो. लोकेशन काय मित्रांनो पटला नाही आपल्याला, दुसरीकडे जातो लोकेशन बघायला. ते वाजत आहे गाणं आता, तो आपला गाणं आहे. भेंडी. फायनली मित्रांनो पहिले शूट करतोय इथे. नेमका बटन तुटला, मग आता फोल्ड मारतोय.
परत आला बरोबर.
पिवळा पितांबर लाल तो शेला शोभे त्याच्या खांद्यावरती, सोन्या चांदीचे अलंकार अंगावर चमचम करती, नवरत्नांचा साज करा शिरोमणी मुकुट चमके हिरा, नवरत्नांचा साज करा शिरोमणी मुकुट चमके. लुक अच्छा आता आहे. लुक लुक नारे डोले त्याचे. आले चालू केलेस? तुला सांगत पण नाही चालू केलं.
पायी नुपूर छन छन वाज होईल मच्छरने ना फोडले आम्हाला पूर्ण ना संजय, पूर्ण फोडले मच्छर आणि खूप मच्छर आहेत बाबा रानात.
कातलपट्टी आले.
कातलपट्टीवर आलोय बोलतो. आमच्या गावी एक कातलपट्टी आहे, तिकडे आलोय. म्हणजे तिकडच्या सारखा सीन आहे इकडे. रेनकोट, पाऊस येईल असा वाटतोय, बघूया. मित्रांनो बघा कुठे घेऊन आलाय, दाखव इकडचा लोकेशन. असंच फिरव. हा बघा, दिसत नाही, फिरव. इकडे घेऊन आला मस्त धबधब्यावर शूट करायला. आणि इकडे आता मुख्य सीन आपण शूट करणार आहोत. आपला मेन कॅमेरामॅन, पण कॅमेरामॅनचे धुरा सांभाळतोय आज सुशांत आणि आपला स्पॉट बॉय झालाय आज भाव. मित्रांनो आता आहे ना आम्ही आलोय हा बघा हा तलावाजवळ. आणि हा बघा इथे धबधबा जबरदस्त पडतोय. हा तो तिकडे पण धबधबा आहे, तिकडे आहे ना पूर्ण. हे बघा हे पब्लिक येते धबधब्यावर मजा करायला. त्या साईडला तिथे जायला काही चान्स नाही, पण तिकडून त्या साईडने आहे पूर्ण तरुणाई येते इकडे धबधब्यावर मजा करायला. आणि सुशांत भारी लोकेशन आहे, thank you. पडती रिमझिम या अमृतधारा, स्वर्ग सुखाचा सुटला वारा. गेली सुखावून सृष्टी जीव सुंदरा, गणराया येतो घरा तयारी करा. गेली सुखावून सृष्टी दाखव. सुंदरा, गणराया येतो घरा तयारी करा. गेली सुखावून सृष्टी जीव सुंदरा, गणराया येतो घरा तयारी करा. पिवळा पितांबर लाल तो शेला शोभे त्याच्या खांद्यावरती, सोन्या चांदीचे अलंकार हे अंगावर चमचम करते. लुक लुक नारे डोले ना, लुक लुक नारे डोळे हे त्याचे मुखावरती झळके. तेजमय ही कांती तयाची, पायी नुपूर छन छन वाज. होईल आगमन बाप्पाचे हे घरा, मित्रांनो फायनली बहुतेक शूट झालं आमचं आणि आता बाकीचे फुटेज असतील मग.
या मजा घ्यायला.
हा मजा हा बघा गेला.
5 ते 7 सेकंद लागतात दगड आतमध्ये जायला.
ते बघा अजून अजून बुडबुडे येत आहेत. एवढा खोल आहे हा तलाव. हा बघा इकडे आलोय. हा सुशांत सुट्टी घेऊन आला माझ्यासाठी. आणि हा बघा काय करतोय, धूम्रपान निषेध. <laughs> संध्याकाळची वेळ झाली आणि आमचा पॅकअप झाला. साहेबांनी काय बॅग काढलं नाही, खांद्यावर चढवले ते. मजा आली काय संजय?
हा, मजा आली ना, भरपूर मजा.
पण मच्छरान खूप फोडलं ना, सुजवलेत मच्छरान खूप सुजवलेत आम्हाला इकडे.
भरपूर एकदम डार्क झालं.
फायनली मित्रांनो पॅकअप झालेला आहे आणि आम्ही आता निघालो. अंधार पडायला लागलाय.
कढीपत्ता आहे का?
हां हा बघा आमचा कॅमेरामॅन बनून आलेला तो स्पॉट बॉय बनला आज आणि कॅमेरामॅन झाला सुशांत. पण मजा आली. पहिला एक्सपिरियन्स होता, पहिला गाणं रेकॉर्ड केलाय तो चॅनलवर बघू शकता गाणं कसा येतो, आवर्जून सांगा. पण हा पहिला एक्सपिरियन्स होता आणि बोललं चला आपणच बनवलं, आपणच शूट करूया, वेडेवाकडे शिकता तरी येईल म्हणून आम्ही स्वतःच शूट केला आहे आणि तो पण मोबाईलवर शूट केला आहे. आपल्याकडे काय मोठे महागडे कॅमेरे नाहीत, पण जी साधनं उपलब्ध आहेत त्याच्यातून हा प्रयत्न केलेला आहे. नक्की तुम्हाला गाणं आवडेल. तुम्ही अजून पण गाणं बघितलं नसाल तर चॅनलवर जाऊन नक्की बघा. हे बघा तरुणाई मस्त मजा करायला इकडे येते. तर मित्रांनो गाणं बघितलं नसेल तर गाणं नक्की जाऊन बघा. गाण्याचं बोल आहेत, बघा पोरं इकडे टवाल काय करतात. गाण्याचं बोल आहेत गणराया येतो घरा तयारी करा. तर नक्की चॅनलवर जाऊन बघा.